पंढरपूरला जा, फडकरी मंडळी महाराज त्यांच्यात पखवाजाला झुला असणार, त्यांच्या टाळाला गादी असणार, कीर्तनकाराला आसन असणार, परंपरा आहे. विनेकऱ्याला फेटा घालणार म्हणजे घालणार, विनेकऱ्याला धोतर असलं पाहिजे. ज्ञानदेव तुकाराम झाल्याशिवाय विनेकऱ्याने कंबर सोडायचं नाही. वा, नाही तर गावगाव ज्ञानेश्वर माऊली म्हणायच्या आत विनेकरी जवळ आणून उभा करते. आवर्त घ्या, वा आवर्त घ्या, वा लय अवघड आहे महाराज. टाळाला गादीच नाही. गावगाव कीर्तन झालं का चांगले भजने टाळ धनाधन खाली टाकी देत महाराज. अरे विठ्ठल टाळ. एका गावात एका भजन्याला सप्त्याच्या संयोजकांनी पाचशे रुपये कमी भरले तर त्या भजन्याची सप्त्याच्या संयोजकाची टाळाने हाना मारली महाराज. वा, अरे टाळ विठ्ठल आहे बाबा, ती का हाना मारायची वस्तू आहे का? विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी. बऱ्याच ठिकाणी गावगावचे भजने टाळाने कुळ फोडी देत. आता काय करावं काय करावं, असे सगळे आहेत ना गावगावची गोळा करावं आणि उजनी धरणाच्या खाली उभे करावं, दार उघडे करून द्यावं महाराज. नॉनस्टॉप हिंदी महासागर. माऊली, ज्या झाडाने फळं दिली ते झाड आपण जपायचं नाही मग कोण जपणार? आज आपल्याला जेवढी इस्टेट भेटलेली, आपलं जे नाव झालंय, आपल्याकडे जी रक्कम आहे, आपला जो पैसा आहे, हा सगळा.